नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण जी केचे वन लाईनर बघतो आहोत. या ठिकाणी आपल्याला आज भूगोलाचे पंचवीस प्रश्न बघायचे आणि आजचं जरा सेशन वेगळं असणार आहे. थोडेसे विश्लेषण मी तुम्हाला मॅप असेल किंवा त्याचा अतिरिक्त डाटा असेल त्याच्यासहित या ठिकाणी आजचं सेशन घेणार आहे. पहिला प्रश्न आहे, भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्र किती नैसर्गिक विभागांमध्ये विभागलेला आहे? बघा, जेव्हा आम्ही विभाग म्हणतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये एक प्रशासकीय विभाग हा सुद्धा एक पॉईंट असतो आणि आपल्याला तो प्रश्न सुद्धा अनेक वेळा आलेला आहे, प्रशासकीय विभाग कोणकोणते. पण जेव्हा नैसर्गिक विभाग असा प्रश्न येतो तेव्हा उत्तर वेगळं असतं. बघा, नैसर्गिक विभागात आम्ही जेव्हा जातो तेव्हा सगळ्यात पश्चिमेला कोकण विभाग आम्हाला दिसतो, कोकणची किनारपट्टी आम्हाला त्या ठिकाणी दिसते. त्याच्यानंतर थोडंसं इकडे आम्ही आलो, सह्याद्रीचा भाग दिसतो, म्हणजे याला पर्वतीय भाग किंवा पर्वत रांगा किंवा सह्याद्री असंही म्हटलं जातं. आणि नंतर जो इकडचा भाग आहे पुढे मराठवाडा वगैरे, त्याला मग दख्खनचं पठार असं म्हटलं जातं. म्हणजे तीन भागांमध्ये कोकण, सह्याद्री आणि पठार अशा तीन भागामध्ये महाराष्ट्र विभागलेला आहे हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. पुढे आपण जातोय, या ठिकाणी बघा महाराष्ट्राचा हा मॅप तुम्हाला फिजिकल मॅप मी दाखवतो आहे. थोडंसं आपण या मॅपकडे मुद्दाम लक्ष टाकूया. इथे जे आहे एकदम उत्तरेला सातपुडा रांगा किंवा सातपुडा रेंजेस इथे आपल्याला दिसत आहेत. पुढे काही तुम्हाला सीमांवरचे प्रश्न येणार आहे तेव्हा सुद्धा हा मॅप कामाला येईल. इकडे उत्तरेला तुम्ही जर बघितलं तर मध्य प्रदेश नावाचं राज्य तुम्हाला दिसतंय. थोडंसं इकडे वायव्येला गुजरात स्टेट आहे. ओके, आता इथे सातपुड्याच्या नंतर इकडे गाविलगड रेंजेस आहेत थोड्याशा पूर्वेला, सातपुड्याच्या पूर्वेला. आता सातपुड्याच्या खाली आपण जेव्हा येतोय ना तेव्हा बघा हे साल्हेर नावाचं शिखर, ज्याला की आता आपण जागतिक वारसा स्थळामध्ये सुद्धा ते आलेलं आहे. सातपुड्याच्या खाली मग सातमाळा रांगा आहे आणि सातमाळा रांगांचाच पुढचा भाग हा अजिंठा रेंज रेंज ज्याला आपण म्हणतोय ना त्या अजिंठाच्या डोंगर रांगा, सातपुड्यात सातमाळाच्या पुढच्या भागाला आपण अजिंठा म्हणतो. पुढे मग कळसुबाई शिखर जे आपण म्हणतोय महाराष्ट्रातलं सर्वात उंच ते इथे आहे. त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट म्हणजे हरिश्चंद्र रांगा इकडे आणि त्याच्या पूर्वेला बालाघाट रांगा, या दोन रांगा सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहीत असल्या पाहिजे. आणि सगळ्यात खाली ज्या आहेत त्या महादेव डोंगर रांगा आपण ज्याला म्हणतोय महादेव डोंगर, त्या महादेव डोंगर रांगाच्या वरच्या टोकाला इकडे महाबळेश्वर आहे आणि मग वेगवेगळे घाट. आणि हा जो आपण जो पर्वतीय भाग म्हटलो तो हा वेस्टर्न घाट, हा इकडचा जो आहे वेस्टर्न घाटाच्या पश्चिमेला तो सगळा कोकणचा भाग. तुम्हाला जे सांगितलं मी की महाराष्ट्राचे जे तीन विभाग पडतायत त्यामध्ये कोकणचा एक, दुसरा हा हे घाटाचा एक पर्वतीय भाग आणि तिसरा जो आहे तो तिसरा म्हणजे पूर्ण हा महाराष्ट्राचा उर्वरित महाराष्ट्राचा भाग तो त्यामध्ये येतो. असे तीन विभाग या ठिकाणी आपण बघतोय महाराष्ट्राचे. आता बघा, महाराष्ट्राची सीमा भारतातील एकूण किती राज्यांना लागून आहे?
आता तुम्ही हा प्रश्न जेव्हा बघतात तेव्हा तुम्हाला उत्तर की द्यावं लागतं, काय उत्तर द्याल तुम्ही? बघा आता किती राज्यांना सीमा आहे. आता थोडंसं जर आपण या ठिकाणी बघितलं तर या नकाशात बघितलं तरी तुमच्या लक्षात येईल. बघा गुजरात हे राज्य आहे, आपण क्रमाने जाऊया. गुजरात राज्य तुम्ही या ठिकाणी बघतायत. पुढे गुजरातच्या नंतर जर बघितलं इकडे मध्य प्रदेश आहे, त्याच्या थोडंसं पूर्वेला. मध्य प्रदेश नंतर जर तुम्ही इकडे गेलात तिकडे पूर्वेला एकदम, तर छत्तीसगड हे तिसरं राज्य आपल्याला दिसतंय. आता छत्तीसगडच्या नंतर जर तुम्ही इकडे गेलात खाली थोडंसं या साईडला तर इकडे तेलंगणा राज्य आहे, थोडंसं त्याला आपण आग्नेय दिशा म्हणूया. आता जेव्हा तुम्ही हे तेलंगणा या ठिकाणी बघा, हे तेलंगणा स्टेट इकडे तुम्ही बघतायत, तेलंगणा स्टेट आहे आग्नेयला. आता खाली डायरेक्ट साऊथला म्हटला तर कर्नाटक, आणि पुन्हा साऊथचाच भाग आहे किंवा थोडासा त्याला आपण नैऋत्य भाग सुद्धा म्हणूया, जे मान्सून येतं इकडून, ती म्हणजे गोवा स्टेट. एकूण सहा राज्य या ठिकाणी महाराष्ट्राला लागून आहेत हे आपल्याला माहीत असली पाहिजेत. बघा महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये खोपोली जलविद्युत प्रकल्प आहे? आता या जलविद्युत प्रकल्पांवर, औष्णिक विद्युत प्रकल्पांवर वारंवार प्रश्न आलेले आहेत आणि मला वाटतं तुमचं हे चुकणार नाही. खोपोली जलविद्युत प्रकल्प बघा, त्याबद्दल मी अतिरिक्त माहिती तुम्हाला देतोय. खोपोली जलविद्युत प्रकल्प हा रायगड जिल्ह्यातल्या खोपोली शहराजवळ आहे. कधीचा हा प्रकल्प? एकोणवीसशे पंधराचा आहे. या ठिकाणी तुम्ही चित्रही बघताय त्याचं. आणि हा भारतातला पहिला मोठा जलविद्युत प्रकल्प म्हणून याच्याकडे बघितलं जातं. बहात्तर मेगावॅट एवढी याची क्षमता आणि सगळ्यात महत्त्वाचं टाटा पॉवर हा या प्रकल्पाला संचलित करणारी ही कंपनी आहे. बहात्तर मेगावॅट झालं. वालवण तलाव हा याचा जलाशय आहे आणि पाताळगंगा नदीवर असलेला हा या ठिकाणचा प्रकल्प आहे. भारतातला पहिला मोठा विद्युत प्रकल्प म्हणून आपण याच्याकडे बघत असतो, हेही लक्षात घ्यावं लागेल. पुढे बघा, महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्हा हा अमरावती विभागाचा मध्य भाग आहे आणि तो पूर्वीचा ब्रिटिश राज जे बेरार प्रांत होतं त्याचा सुद्धा भाग आहे. सध्याचा कोणता जिल्हा यामध्ये येईल? अमरावती प्रशासकीय विभाग. बघा मी इथे प्रशासकीय विभागाबद्दल बोलतोय, अमरावती. त्याच्या मध्यभागी असलेला जिल्हा कोणता? जुन्या काळामध्ये बेरार प्रांत होता तो जिल्हा कोणता? चला थोडीशी माहिती बघू. या ठिकाणी हा बेरार प्रांताचा नकाशा तुम्हाला मी दाखवतोय. जो आपण महाराष्ट्राचा नकाशा बघतो त्यामध्ये हा जो भाग आहे एक जवळपास हा अमरावती प्रशासकीय विभाग जो आपण म्हणतोय त्याच्यातला बहुतांशी भाग हा बेरार प्रांतामधला भाग म्हणून आपल्याला ओळखता येतो. आता थोडंसं अजून अजून थोडासा याचा एक नकाशा मी तुमच्यासाठी घेऊन घेऊन आलोय. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही भारताचा हा नकाशा आहे, इथे हा सेंट्रल प्रोव्हिन्सेस आपण याला म्हटलंय.
हा इथे बेरार प्रांत आहे बघा, हा बेरार प्रांत आहे. याच्यामध्ये इथे अकोला दिसतंय तुम्हाला, इकडे कारंजा दिसतंय. ओके, हा हा बेरार प्रांत आहे हा. ओके, आणि बेरार प्रांताच्या खाली जो होता तो हैदराबाद, इकडे सेंट्रल प्रोव्हिन्स, आणि मग इकडे हा बॉम्बे प्रांत, इकडे मग हा पूर्ण कोकणाकडचा भाग. म्हणजे बेरारचं स्थान तुमच्या लक्षात येतं आहे. ओके, हैदराबादच्या उत्तरेला. आता त्याला खरं म्हणजे आपण वराड म्हणून सुद्धा ओळखतो, जो वराड आपण म्हणतो विदर्भातला भाग. आणि याला म्हटलं की पूर्वी हा हैदराबाद संस्थानांतर्गत होता. पुढे एकोणीसशे तीन मध्ये बेरार प्रांत हा मध्य प्रांतासोबत जोडला गेला, ज्याला सेंट्रल प्रॉव्हिन्सेस म्हणतो ना आपण, सध्याचा मध्य प्रदेशचा भाग जो आहे त्याच्यासोबत जोडला गेला. आणि मग सेंट्रल प्रोव्हिन्सेस अँड बेरार असा नवीन प्रांत एकोणीसशे तीन मध्ये तयार झाला. एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतोय मी, ती म्हणजे आपण हे जेवढे काही वन लाईनर घेतोय का हे सगळे कोणत्या तरी परीक्षेला आलेले आहेत, हे आधी डोक्यात राहू द्या. म्हणजे आलेलेच आहेत, फक्त आपण त्याला वन लाईनर स्वरूपात कन्वर्ट केलंय आणि तसे घेतोय. बेरार जर बघाल तर राजघराण्यांची सत्ता होती. विदर्भाचा जो पश्चिम भाग आहे आणि पूर्णा नदी जी आहे त्या पूर्णा नदीच्या खोऱ्यामध्ये हा पसरलेला बेरार प्रांत आहे. हैदराबाद संस्थानाकडून हा भाडे तत्वावर घेतला गेला, त्याचं प्रशासन बघितलं गेलं. पुढे मग तो मध्य प्रांत आणि बेरार असं एकोणीसशे तीन मध्ये नामांतरण आहे. तुम्हाला मध्य प्रांत आणि बेरारची राजधानी विचारली तर ती नागपूर होती. मराठी आणि विदर्भी संस्कृती त्याच्यात आपण बघतोय. एकोणीसशे छप्पन नंतर तो महाराष्ट्रामध्ये आला आणि कापसासाठी, कॉटन प्रोडक्शनसाठी हा प्रसिद्ध आहे. आता तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल तर चाणक्य बॅच नव्याने आपण चालू केलेली आहे. पशुधन पर्यवेक्षकची बॅच आपली चालू आहे. जी एम सीची बॅच या ठिकाणी आपण चालवतोय. नगर परिषद भरती, मनपा भरती त्याच्या बॅचेस आहेत. ग्रामसेवकची विजेता बॅच आहे. या बॅचेसला तुम्ही जॉईन होऊ शकतात Abhyas Katta ॲप्लिकेशनवर. बघा, भारताची सर्वात लांब भूसीमा जी आहे ती कोणत्या देशासोबत आहे? आता भारताचा नकाशा तुम्ही जेव्हा बघतात तेव्हा तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आता मी इथे उत्तर देतो तुम्हाला, आधी याची डिटेल पुन्हा मी सांगणार आहे. बांगलादेश सर्वाधिक भूसीमा किती विचारली तर एक्केचाळीसशे छप्पन्न किलोमीटर बांगलादेशासोबतची भारताची भूसीमा आहे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. त्या संदर्भात काही अतिरिक्त माहिती जर बघायची झाली तर बघा, या ठिकाणी मी आधी नकाशाच दाखवतो. हा भारताचा मॅप. ओके, आता याच्यात जर तुम्ही बघितलं तर इकडे तुम्हाला या म्हणजे थोडंसं पूर्वेकडच्या पश्चिमेकडे पाकिस्तान दिसेल. इथे वरती आहे ना या कोपऱ्यामध्ये, इथे वर, इथे या इथे इथे वरती इथे इथे अफगाणिस्तानचा एक लहानसा भाग, म्हणजे सगळ्यात कमी भूसीमा जर विचारली तुम्हाला तर कोणत्या राज्याची, देशाची, तर अफगाणिस्तानची.
पुढे थोडंसं मग पूर्वेकडे गेले, इकडे नेपाळ येतो, इथे भूतान येतो, इकडे हा चायना येतो. आणि हे जे सर्वात जास्त भूसीमा म्हटलं की बांगलादेशाची, हे बांगलादेशाची भूसीमा का जास्त माहिती का? हे बरेचसे स्टेट्स असे नागमोडी नागमोडी ही लाईन आहे या ठिकाणची. आणि इकडे पूर्वेला पुन्हा म्यानमार सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला कोणता देश कोणत्या बाजूला आहे ते या ठिकाणी मला वाटतं लगेच लक्षात येतं या नकाशावरून. थोडंसं खाली गेलो, श्रीलंका आहे. ओके, तर ते तुम्हाला ते देशसुद्धा महत्त्वाचे आहेत हे लक्षात घ्या. आता जगात क्षेत्रफळात म्हणाल तर सातवा आहे भारत. आता भारताची सीमा कोणत्या बाजूला कोणी आपण बघितलं नकाशामध्ये की वायव्येला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान आहे वरच्या या कोपऱ्यात, उत्तरेला चीन, नेपाळ, भूतान आहे, पूर्वेला बांगलादेश आणि म्यानमार आहे. आता आग्नेय दिशेला श्रीलंका आणि नैऋत्येला मालदीव ही सागरी शेजारी आहे हे लक्षात घ्या. श्रीलंकेची आग्नेय दिशा म्हटली, नैऋत्येला मालदीव म्हटलंय आणि हिंदी महासागर त्यामधला दुवा म्हणून आपल्याला ओळखावा लागतो. पुढचा प्रश्न आहे, सर्व बाजूंनी पर्वतांनी वेढलेले मध्यभागी टिंबटिंब हे सरोवर म्हणून ओळखले जाणाऱ्या मोठ्या सरोवराच्या उपस्थितीमुळे मणिपूरचा प्राकृतिक भूगोल वैशिष्ट्यपूर्ण आहे. आता मणिपूर राज्यामधलं ते असं सरोवर आहे की ते मणिपूरला एक वैशिष्ट्यपूर्ण बनवतं. कोणतं? तुम्हाला एक नकाशा दाखवतो मी. बघा या ठिकाणी हा नकाशा आहे, वरती आहे सेनापती, हा तेमेनलॉंग, इकडील निम्फा इम्फाळ बघतायत तुम्ही, आणि लिम इम्फाळच्या खाली हे जे कैबुल लामजो नॅशनल पार्क आहे याच्या वरती इथे हा जो भाग आहे ना, इथे हा निळा झालेला हा हा भाग म्हणजे ते सरोवर आहे. त्या सरोवराचं नाव आहे लोकटक सरोवर. बघा बरं, हे लोकटक सरोवर जे आहे ना हे इम्फाळसाठी फार महत्वाचं आहे. इम्फाळला एक वेगळी ओळख या सरोवराने दिलेली आहे. आता सिपकिला खिंड कोठे आहे आणि कोणतं शहर आसामची राजधानी आहे? आता याच्यातून एक प्रश्न, आसामची राजधानी तुम्हाला माहीत होती, पण इतर राज्यांच्या राजधानी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. सिपकिला म्हणाल तर ही हिमाचल प्रदेशमधली खिंड आहे. कोणत्या राज्यातून जात आहेत त्या खिंडी ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आसाम म्हटलं की आपल्याला दिसपूर इथे काही चुकण्याची गोष्ट नाही आहे असं मला वाटतं. बघा या ठिकाणी तुम्ही हा एक नकाशा त्याला आहे जनरल सिपकिला खिंड, हा वरचा हिमालयीन पट्टा आहे आणि त्या ठिकाणी मग या वेगवेगळ्या खिंडी आहेत तिथे. ही पर्वतीय खिंड आहे, भारत चीनच्या सीमेवर आहे. सतलज नदी जी आहे याच्या जवळून ही खिंड म्हणजे इथून भारतामध्ये प्रवेश करते सिपकिला, एवढं तुम्हाला माहीत असू द्या. सिपकिला खिंड बघा, खिंडीचा भाग कसा असतो, एक डोंगराच्या याच्यातून मधून तो रस्ता त्या ठिकाणी जात असतो. सतलज जी नदी आहे ना तिला लागून ही खिंड जाते समजा त्याच्या जवळून, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुम्हाला प्रश्न असा येतो की ती कोणत्या राज्यात आहे, तर हिमाचल प्रदेश राज्य, भारत आणि तिबेटला, भारत आणि चीनला जोडणारी सिपकिला खिंड.
सद्यस्थितीमध्ये भारतात किती केंद्रशासित प्रदेश आहेत? बघा, केंद्रशासित प्रदेश विचारलंय. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि आंतरराष्ट्रीय प्रादेशिक वादाच्या संदर्भात पँगाँग त्सो हे बातम्यामध्ये होतं, ते कोणत्या केंद्रशासित प्रदेशात होतं? आता इथे जर सोपं म्हणाल, केंद्रशासित प्रदेश विचारले आठ, आता हे पँगाँग त्सो विचारलं सरळ सरळ लडाख, या दोन्हींचे उत्तर आले पाहिजे. पण थोडं डिटेल आपण बघूया. तुम्हाला डिटेल सांगितलेलं आवडतं की नाही तेही मला सांगा, नाहीतर काही जणांचं पुन्हा कमेंट सुरू होतील की फक्त प्रश्न उत्तर घ्या. थोडीशी मेहनत घेतली आहे, मुद्दाम घेतलं आहे, कारण थोडं अतिरिक्त माहिती तुम्हाला भेटावी. तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करत चला, शेअर करा. थोडीशी विश्लेषण, आकृत्या, चित्र मी या ठिकाणी आणखी ॲड करेल. बघा, या ठिकाणी लडाख, दिल्ली, चंदीगड, दमन दीव, दादरा नगर हवेली, लक्षद्वीप, पॉंडिचेरी, अंदमान निकोबार बेटा, वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश तुम्हाला माहीत असणं गरजेचे आहेत. भारतामधले तुम्हाला प्रश्न विचारले जातात. आठ कोणते बघा, दिल्ली आहे राजधानी क्षेत्र आहे, अंदमान निकोबार बंगालच्या उपसागरात आहे, चंदीगड पंजाब हरियाणाची राजधानी आहे आणि स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश आहे दादरा नगर हवेली आणि दमन दीव यांचं विलिनीकरण झालंय हे आणि ते एकत्र आले दोन्ही. लक्षद्वीप आहे अरबी समुद्रात, पुदुचेरी फ्रेंच वसाहत होती, जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन त्या ठिकाणी नव्याने, असे आठ केंद्रशासित प्रदेश या ठिकाणी आहेत सध्या. कोणती खिंड आहे जी जम्मू आणि श्रीनगरला जोडते, जोडणारं प्रवेशद्वार आहे? बघा, अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कशाला जोडते? जम्मू आणि श्रीनगरला जोडते आहे. त्या खिंडीचं नाव बनिहाल खिंड आहे. कोणतं? बनिहाल खिंड. बघा, त्या खिंडीच्या बनिहाल पास जे आहे, पास असा शब्द त्याला इंग्लिशमध्ये आहे. रामबन नावाचा जिल्हा आहे जम्मू काश्मीरमधला, त्या ठिकाणचं दृश्य तुम्ही बघतायत. बघा, हे बनिहाल म्हणजे भारताच्या नकाशा संदर्भात बघितलं तरी ते वरती इथे हे बनिहाल खिंड जी जम्मूला आणि श्रीनगरला जोडते आहे ती माहीत असावी. डिफू खिंड जी भारत, म्यानमार आणि चीन यांच्यातील जे त्रिकोणी जंक्शन आहे त्या ठिकाणी आहे. कुठे आहे ते जे ठिकाण आहे त्या ठिकाणाला काय नाव आहे माहिती? ती रेषा, भारत आणि चीनमधली रेषा, तिला मॅकमोहन लाईन असं म्हणतोय आम्ही. तिथे ही डिफू खिंड जिथे भारत, म्यानमार आणि चीन तिघजण येतात, एकत्र येतात ते मॅकमोहन लाईनवर, तिथे ही डिफू खिंड आहे, लक्षात ठेवा. भारताचा सर्वात पूर्वेकडचा बिंदू कोणता? सर्वात पूर्वेकडचं टोकाचं गाव कोणतं आणि सर्वात पश्चिमेकडचं कोणतं, दोन्ही माहीत पाहिजे तुम्हाला. आणि भारतातील सर्वात लहान जिल्ह्याचं नाव तुम्हाला विचारलंय. मग सगळ्यात पूर्वेकडे जर बघितलं ना, अरुणाचल प्रदेश हे राज्य आहे आणि त्यामधलं किबिथू, किबिथू नावाचं ठिकाण सगळ्यात पूर्वेकडे. सगळ्यात पश्चिमेकडे म्हणाल ना तर घुवार मोठा, गुवार मोठा जे की गुजरातमधल्या कच्छ जिल्ह्यात आहे. सगळ्यात पश्चिमेकडचं आणि सगळ्यात पूर्वेकडचं माहीत पाहिजे. हा आता भारतातला सर्वात लहान जिल्हा तुम्हाला विचारला तर माहे नावाचा जिल्हा आहे. आता हे माहे कुठे माहीत तुम्हाला? पुदुच्चेरीमध्ये आहे. फक्त नऊ किलो किलोमीटर, नऊ चौरस किलोमीटर, नऊ किलोमीटरचा वर्ग, एवढा लहान हा. हा सगळ्यात मोठा विचारला तर तो कच्छ. कोणता? कच्छ, पंचेचाळीस हजार चौरस किलोमीटर. वाळवंटी राजस्थान तिकडचा, ओके, हे सॉरी गुजरातमधला, ते माहीत असावं. सर्वात लहान जिल्हा, सर्वात मोठा जिल्हा आपण बघितला आहे. कर्कवृत्त भारताच्या आठ राज्यातून जातं. या आठ राज्यांचा एक शॉर्टकट मी तुम्हाला दिलाय. काय शॉर्टकट आहे माहिती? गु रा मच्छी, गुरामच्छी. पुढे दिले झाप त्रिमी, झाप त्रिमी, गुरामच्छी झाप त्रिमी. गु म्हणजे गुजरात, रा राजस्थान, म मध्य प्रदेश, छ छत्तीसगड, ज झारखंड, प पश्चिम बंगाल, त्रि त्रिपुरा, मी मिझोराम. गु रा मच्छी झाप त्रिमी हे ते आठ राज्य या ठिकाणी आहेत. बघा आता आपल्याला पुढे जायचं आहे. पुढचा मुद्दा जो आहे आपला तो याचा आहे. आठ राज्य तर आपण बघतोय, पण ही जी प्रतिमा आहे ही मुद्दाम मी घेतलेली आहे. ते जे झाप त्रिमी आहे ना, ते जे त्रिमी आहे, त्रिमी मी मध्ये ना हे मिझोराम नीट लक्षात ठेवा. काय? मिझोराम आणि त्रिपुरा, हे जे त्रिपुरा आहे आणि इथे मिझोराम, झाप त्रिमी ही दोन राज्य. वरती मग अरुणाचल प्रदेश आहे, मध्यभागी आसाम आहे, इकडे आणखी पूर्वेला नागालँड आहे, इकडे मेघालय सर्वाधिक पावसाचे ठिकाणं इथे आहे, सिक्कीम या टोकाला आहे. हे सेवन सिस्टर्स आपण त्याला म्हणतोय. ते सेवन सिस्टर्सवर सुद्धा प्रश्न तुम्हाला येतात. आता कोणतं राज्य आहे नेपाळला भारता भूतानपासून वेगळं करत आहे? नेपाळला भूतानपासून वेगळं करणारं राज्य तुम्हाला विचारलं तर काय उत्तर द्याल? उत्तर असतं सिक्कीम. ते टोक जे वरती आलंय ना ते वेगळं करतंय. गुजरातची सीमा कोणत्या देशाशी? आता गुजरात पश्चिमेकडचं राज्य आहे, पश्चिमेकडे कोणता देश आहे? सोपं आहे. आता आपलं युद्ध झालं पाकिस्तान, हे ते पश्चिमेकडचं राज्य आपल्याला माहीत असलं पाहिजे. बघा आता सिक्कीमचा नकाशा मी मुद्दा मी केलाय तुम्हाला. बघा या ठिकाणी तुम्हाला जो प्रश्न विचारला होता नेपाळला भूतानपासून वेगळं करणार, या ठिकाणी तुम्ही नेपाळ बघतायत, बरोबर? पश्चिमेकडे नेपाळ बघतायत, थोडंसं उत्तरेकडे गेलात तर चायना दिसतोय, इकडे भूतान बघा, हा हा भाग इकडचा भूतान, म्हणजे भूतान आणि याला वेगळं. आता खाली सिक्कीमच्या खाली जर बघितलं, खालचं दक्षिणेकडे राज्य कोणतं तर ते वेस्ट बेंगाल, म्हणजे पश्चिम बंगाल जे आहे ते खाली आहे. तर अशा पद्धतीने ही सिक्कीम राज्याची थोडीशी रचना तुम्हाला दाखवली. पुढे गुजरातची सीमा आपण बघितली आहे. थारचं वाळवंट, ज्याला ग्रेट इंडियन वाळवंट म्हणतो आम्ही, ते कोणत्या टेकडीच्या पश्चिम टोकाला आहे? म्हणजे इथे ते पर्वतरांगा आहे आणि त्याच्या पश्चिमेला हे वाळवंट आहे. त्या पर्वतरांगा कोणत्या आहेत? त्या अरवली पर्वतरांगा आहेत. खालीलपैकी कोणते उत्तर पूर्वी राज्य आहे? आता उत्तर पूर्वी मी तुम्हाला सगळे नकाशामध्ये दाखवले, सेवन सिस्टर्स असं आपण त्याला म्हणतो. ओके, अरुणाचल प्रदेश असेल, आसाम असेल, मेघालय, मणिपूर, नागालँड, मिझोराम, त्रिपुरा, ते ती सेवन सिस्टर्स. पुढे काठियावाड द्वीपकल्प भारतातील कोणत्या राज्यात आहे? काठियावाड. बघा वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काठियावाड द्वीपकल्प भारतातल्या गुजरात या राज्यामध्ये आहे. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कोणतं नैसर्गिक बंदर आहे असं तुम्हाला विचारलंय. बघा पश्चिम किनाऱ्यावर एकवीस नंबरचा प्रश्न आहे. आता पश्चिम किनाऱ्यावर गुजरात राज्य म्हटले की कांडला बंदर तुम्हाला लक्षात ठेवायचे. बघा हे सुद्धा तुम्ही नकाशात बघू शकतात. महाराष्ट्रात आले मुंबई, आणखी थोडे खाली गेले न्हावाशेवा, जे एन पी टी म्हणतो आपण त्याला. थोडे खाली गुजरात गोव्यामध्ये गेले मार्मा गोवा, कर्नाटकमध्ये गेले न्यू मंगळूर आणि केरळमध्ये गेले कोची, अरबी समुद्राची राणी. हे सगळे म्हणजे कोची असेल, मार्मा गोवा असेल, त्याच्यानंतर मंगळूर असेल, मुंबई तर आपल्याला माहीत आहे, कांडला आपल्याला माहीत आहे, जे एन पी टी माहीत आहे, हे सगळे पश्चिम किनाऱ्यावरची बंदरं. पुढे आपण जातोय, Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, अग्निपंख बॅच, डी एम ई आरची तांत्रिकची सुद्धा जुने प्रश्न मी त्यामध्ये घेतोय. मुख्य सेविका, सरळ सेवा, सगळ्या बॅचेस आणि वनरक्षकची बॅचेस या ठिकाणी तुम्हाला भेटेल. कोणतं पठार आहे जे गारो टेकड्या, खासी टेकड्या, जैतिया यामध्ये विभागलेले आहेत? बघा आता हे कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न तुमच्या समोर येऊ शकतो आणि हे मेघालय नावाचं राज्य आहे. बघा गारो, खासी, जैतिया मेघालय राज्यामध्ये. पुढे जातोय मी, हॅवलॉक बेट जे आहे हे लोकप्रिय पर्यटन स्थळ कोठे आहे? बघा हॅवलॉक, तेवीस नंबरचा प्रश्न आहे. हॅवलॉक म्हटलं की अंदमान निकोबार, लक्षात ठेवा. सह्याद्रीच्या उत्तर भागातलं सर्वोच्च शिखर कोणतं? आता तिची फुटामध्ये उंची म्हणाल तर चोपन्नशे फूट, पण आम्हाला फुटातली माहीत नसते, आम्हाला सोळाशे सेहेचाळीस मीटरमधली माहीत असते आणि ती कळसुबाई, हे कोणाचं चुकत नाही. पुढे टिंबटिंब पर्वतरांगा या महाराष्ट्राच्या प्राकृतिक कणा आहेत असं म्हटलंय. महाराष्ट्राच्या प्राकृतिक कणा कोणत्या पर्वतरांगा? तर सह्याद्री.
सह्याद्रीशिवाय काय? कणा आम्ही कशाला म्हणतो? सह्याद्रीला. त्याला इतरही नावं आहेत, जलविभाजक वगैरे, तसेही प्रश्न आलेले आहेत, आपण तेही कव्हरच करत चालणार आहोत. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जा. तुम्हाला नवीन बॅच घ्यायची असेल, काही अडचण असेल तर या नंबरला मेसेज करा. थांबूया. लेक्चर आवडत असतील, आजचं स्पष्टीकरण तुम्हाला जर पटले असतील, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.